की जसं देशामध्ये आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांच्या माध्यमातून त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्या देशाचा चौफेर विकास होतोय, प्रत्येक क्षेत्रामध्ये अतिशय ताकदीने काम चालू आहे आणि जगामध्ये जगामध्ये तिसरं सगळ्यात मोठं अर्थव्यवस्था होण्याचा मान आपल्या देशाला जो मिळतोय, त्या अनुषंगाने आपली देखील आता जबाबदारी आहे की आपल्या जिल्ह्याचा देखील विकास मोठ्या प्रमाणात व्हावा आणि त्या अनुषंगाने प्रचंड असं काम सध्या चालू आहे. केंद्राची मदत आहे, सरकार आपलंच आहे, राज्याची मदत आहे, राज्यात देखील मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला निधी मिळतोय, मदत मिळतेय आणि जिल्ह्याच्या माध्यमातून वेगवेगळ्या संस्था ज्या आहेत त्या आपल्या सर्वांच्या सहकार्याने भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखाली चालू राहणार याची मला पूर्ण खात्री आहे. आता परवाच्या निवडणुकीमध्ये काळे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे नागरिकांनी प्रचंड अशी आपल्याला ताकद दिली, आशीर्वाद दिला आणि त्याच पद्धतीने येणाऱ्या काळात ही आपल्या पाठबळाची गरज आहे. आपल्या अणदूरमध्ये परिसरामध्ये जो काही निधी लागणार होता विकास कामांसाठी, आपल्याला जी काही मान्यता पाहिजे होती ती मिळवून देण्याचा मोठ्या प्रमाणात यशस्वी प्रयत्न झालेला आहे. आपल्याला आपल्या मंदिराच्या बाबतीमध्ये आणि या परिसराच्या विकासाच्या बाबतीमध्ये आता एक वेगळा आराखडा आपण तयार केलेला आहे. सुनीलराव आपले सुनील चव्हाणांनी इतर सहकाऱ्यांच्या मदतीने एक चांगला आराखडा आता सादर केलाय. आणि आपल्याला मला एक महत्वाचं अजून सांगायचंय की आपलं देवस्थान जे आहे आता क वर्ग आहे ना, आपलं देवस्थान एवढं मोठं आहे, एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये भाविक आपल्या इथे दर्शनाला येतात, त्यामुळे आपण ठरवले की ब वर्गीकरण करायचं आणि आपलं देवस्थान हे ब वर्ग व्हावं याच्या अनुषंगाने आता कारवाईला सुरुवात केलेली आहे. राज्य सरकारकडनं मग आपल्याला साधारण, आता मी बाकी म्हणजे फिगर सांगत नाही, परंतु जो काही निधी आपण मागू तो आपल्या सरकारच्या माध्यमातून इथल्या पूर्ण विकास कार्यासाठी उपलब्ध करण्याचा शब्द आज या व्यासपीठावरनं मी आपल्याला देतो. निधी जो आहे तो निश्चितपणे आपण जे नियोजन करू त्याप्रमाणे आपल्याला मिळेल. तिसरा सगळ्यात महत्वाचा मुद्दा हा आपल्याला मला सांगायचा आहे की पाणी, आपल्या हक्काचं पाणी आपण कृष्णा खोऱ्यातनं आणतोय. आदरणीय देवेंद्रजी पन्नास टीएमसी पाणी हे कोल्हापूर आणि सांगली या परिसरातनं पुराचं पाणी आपल्याला आणण्यासाठी मदत करतायत. जवळजवळ पंधरा हजार कोटीचा प्रकल्प आहे.
उजनी जलाशयामध्ये जेवढं पाणी आहे त्यातलं निम्म पाणी जेवढं असतं तेवढं पाणी या प्रकल्पाच्या माध्यमातून मिळणार आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात दुष्काळ हा विषय आपल्याकडे निश्चितपणे राहणार नाही. शाश्वत पाणी असेल, बागायती क्षेत्र आपलं प्रचंड वाढणार आहे आणि शेतकऱ्यांचं उत्पन्न देखील प्रचंड प्रमाणामध्ये वाढणार आहे. याचबरोबरीने मोठ्या प्रमाणात उद्योग आणि व्यवसाय आणण्याचा आपला प्रयत्न आहे. माळुंब्राला तारा प्रकल्पाच्या माध्यमातून एक हजार एकरवरती खास करून कृषी उद्योग आपण आणतोय. इथे होर्टी आणि मुरट्याच्या तिथे देखील जवळजवळ हजार ते बाराशे एकरचं आपण सौर ऊर्जेचं पार्क करतोय. परवा काही उद्योजक देखील येऊन गेलेत, एम I D सीच्या माध्यमातून ते करतोय. तुळजापूर आणि नळदुर्ग दोन्ही ठिकाणी पर्यटनाच्या माध्यमातून खूप मोठी गुंतवणूक केली जाणार आहे. तुळजापूरला तर जवळजवळ बावीसशे कोटी रुपये एवढी गुंतवणूक होतीये. जसं तिरुपतीला, शिर्डीला आपण बघितलं, गेल्या वीस तीस वर्षामध्ये प्रचंड विकास झाला. तिथे येणाऱ्या भाविकांची संख्या प्रचंड वाढली आणि तिथे अर्थकारणाला मोठी चालना मिळाली. हॉटेल्स वाढले, लोक तिथे राहायला लागले, जेवणाची सोय करावी लागली आणि त्या माध्यमातून अर्थकारणाला मोठी बळकटी मिळाली. अगदी तसंच तुळजापूरलाही आपण करतोय. नळदुर्गला देखील पर्यटनाच्या बाबतीत गेल्या आठवड्यातच बैठक झाली. मोठ्या प्रमाणात गुंतवणूक कशी येईल, मोठे हॉटेल आपल्या नळदुर्गला कसे येतील या अनुषंगाने आता नियोजन चालू आहे. राज्य सरकारच्या पर्यटन विभागाच्या माध्यमातून लवकरच सादरीकरण होणार आहे. तर हे सगळं करत असताना आपला भर याच विषयावरती आहे की इथल्या मुलांना मुलींना रोजगार इथेच मिळावा. आपल्या घरामध्ये गोरगरीब अगदी शेवटच्या घटकापर्यंत अर्थकारणाच्या माध्यमातून विकास पोचावा आणि दर महिन्याला जे काही उत्पन्न आपलं आहे ते किमान दुप्पट तरी व्हावं, या अनुषंगाने प्रयत्न चालले आणि प्रयत्नांना आपल्या यश मिळतंय, कारण केंद्रात आणि राज्यात आपलं सरकार आहे. पण हे सगळं करताना एकट्या दुकट्याचं काम असू शकतं का? आपण सर्व ठामपणे पाठीशी उभे आहात. आपले आशीर्वाद आहेत, आपल्या शुभेच्छा आहेत आणि त्याच्यामुळे खऱ्या अर्थाने हे सगळं करणं शक्य होतंय. इथे व्यासपीठावर बसलेले सर्व जे आपले नेतेगण आहेत, जे येऊ शकले नाहीत असे अनेक जण आहेत. पाटील साहेब देखील येणार होते, येऊ शकले नाहीत. या सगळ्यांचं आपल्याला मोठं पाठबळ आहे आणि त्याच्यामुळे आपल्याला येणाऱ्या काळात आपल्या तालुक्याचा जो कायापालट करायचा आहे, खरं तर नवीन तालुका पण करायचा आहे ना, विसरले सगळे, तुळजापूरचा कायापालट करत असताना आपल्या ज्या काही आकांक्षा आहेत, जिल्हा म्हणून आपल्या ज्या आकांक्षा आहेत, या सर्व पूर्ण करण्याची ताकद आता निश्चितपणे केंद्रात आणि राज्यात सरकार असल्यामुळे आपल्यामध्ये आहे. आपल्या रेल्वेसाठी जवळजवळ तीन हजार दोनशे पंच्याण्णव कोटी रुपये हे आपल्या केंद्रातल्या आणि राज्यातल्या सरकारने उपलब्ध केले. आदरणीय देवेंद्रजींच्या माध्यमातून प्रत्येक आपलं जे सकारात्मक विकासात्मक काम आहे त्याला मंजुरी लगेच मिळते, त्याला निधी निश्चितपणे उपलब्ध होतो आणि आर्थिक कायापालट करण्याची जी आपली आता काम करण्याची जी पद्धत आहे त्याला मोठ्या प्रमाणात बळ मिळतंय. त्यामुळे आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने मला एवढाच विश्वास द्यायचा आहे की मोठं विकासाचं काम आपण आता हाती घेतलेलं आहे. हा रस्ता याला जे काही निधी उपलब्ध झाला ही तर सुरुवात आहे. प्रत्येक गावामध्ये तुम्ही ठरवून द्याल ती पहिल्यांदा आपण पाच पाच कामं घेतोय. आता या जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून देखील प्रचंड प्रमाणामध्ये आपल्याला आपल्या विकास कामांसाठी अडचणी सोडवण्यासाठी निधी मिळतोय. विनंती आपल्याला इतकीच आहे की हे जे काही चाललंय याच्या मागे ठामपणे आपण उभं राहा, अतिशय ताकदीने आपण साथ द्या, हीच आपल्या सर्वांना विनंती करतो. आपल्या सर्वांना शुभेच्छा देऊन इथेच थांबतो.
साहेबांचे चव्हाण साहेबांचा हात माझ्या पाठीवरती होता, त्याचं एकीकडून समाधान वाटत होतं, परंतु दादा हे सगळं करत असताना, लोकांच्यासाठी रात्रंदिवस काम करत असताना, तुमच्या नेतृत्वाखाली काम करत असताना आज जे आम्हाला संघर्ष करावा लागतोय त्याची कुठेतरी आपण दखल घ्यावी ही जाहीरपणाने या ठिकाणी आपल्याला सर्वांच्या समोर मला विनंती करावी वाटते. गेल्या सात आठ वर्षापासून या गावामध्ये साहेबराव असतील, मी असेल, दयानंद असेल, दीपकदादा असतील, आम्ही कधी घरा घरी परत जातो आम्हाला माहित नाही. इतकं काम आम्ही सगळे मंडळी करतो, तेव्हा आज अणदूर भाजपमय झालेला आहे. आणि त्यानंतर सुनील रावांचे सहकार्य आम्हाला मिळालं आणि त्यांच्या सहकार्य मिळाल्यानंतर जे उरली सुरली थोडेसे गावातली मंडळी होती ती सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या झेंड्याखाली आता डॉक्टर कुंभार असतील, धनराज असतील, ही मंडळी काम करायला लागलेली आहेत. हे गाव शंभर टक्के भारतीय जनता पार्टीमय झालेलं आहे. तेव्हा आपण यामध्ये लक्ष घालून जसे विकासाची काम कामाच्या बाबतीत आपण आमच्या पाठीशी उभे राहिलेलो आहात, तसेच यापुढे आपण उभे राहावे. या ठिकाणी दादा वेळ संपलेला आहे, त्यामुळे एकच विनंती आपल्याला करणार आहे, एकच विनंती आपल्याला करणार आहे की आमच्या गावामध्ये जुना आयुर्वेदिक दवाखाना आहे. ज्या जुन्या आयुर्वेदिक दवाखान्याची जागा जवळपास अठ्ठावीसशे स्क्वेअर फूट आपल्या व्यासपीठाच्या पाठीमाग आहे, ती इमारत निष्कासित करून त्या ठिकाणी आम्हाला आमच्या गावामध्ये प्रशासकीय भवन बांधायचं.